सावित्री व बाणकोट खाडी पात्रात वाळू गटाचे सर्वेक्षण करून त्याद्वारे वाळू उत्खनन करून ती वाळू वाळू डेपोवर साठवणूक केली जाते. मात्र साठवलेली वाळू कुठे गायब झाली, ती कोणाच्या आशीर्वादाने गायब झाली, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. राज्य शासनाचा महसूल बुडवणारे तलाठी मंडळ अधिकारी हे वाळू माफियांमुळे गब्बर झाले असून साठवलेली वाळू डेपोवरून कुठे गायब झाली याची चौकशी करून वाळू डेपोचे पुन्हा मोजमाप करण्याची मागणी राजकीय पक्षातील एका नेत्याने कोकण आयुक्त यांच्याकडे केल्याने महसूल विभागात खळबळ माजली आहे. रायगड जिल्ह्यातील सावित्री आणि बाणकोट खाडीपात्रात वाळू गटाचे सर्वेक्षण करून त्याद्वारे वाळूचे उत्खनन करून वाळू डेपोमध्ये साठवणूक केली जाते. त्यानंतर शासनाच्या नियमावलीप्रमाणे वाळू विक्री करण्याचे धोरण असताना प्रत्यक्ष वाळू डेपोवरून उत्खनन केलेल्या वाळूची शासनाची रॉयल्टी न घेता अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणावर विक्री करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवण्याचे काम वाळू उत्खनदार व डेपो मालक यांनी केले आहे. त्यामुळे शासनाचा करोडो रुपयाचा महसूल बुडायला तलाठी, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, उपविभागीय दंडाधिकारी हे जबाबदार आहेत का, असा सवाल त्या राजकीय नेत्याने कोकण विभागीय महसूल आयुक्त यांना दिलेल्या निवेदनात केला आहे. महाड तालुक्यातील मुठवली, दाभोळ व केंभुर्ली या ठिकाणच्या वाळू डेपोमध्ये प्रत्यक्ष खाडीतून किती ब्रास वाळूचे उत्खनन झाले व उत्खननानंतर प्रत्यक्ष वाळू डेपोमध्ये किती ब्रास वाळू साठवून ठेवली, त्यापैकी शासनाच्या नियमाप्रमाणे किती ब्रास वाळू विकण्यात आली व प्रत्यक्ष जागेवर सद्यस्थितीत किती ब्रास वाळू शिल्लक आहे, यासह शासनास वाळू काढण्यासाठी संबंधित ठेकेदारांनी किती रक्कम आधार केली व वाळू विक्रीमधून शासनास रॉयल्टी पोटी किती महसूल प्राप्त झाला, यामध्ये शासनाचे एकंदरीत किती नुकसान झाले व शिल्लक असलेला वाळू साठा प्रत्यक्ष वाळू डेपोमध्ये आहे की नाही याबाबत शासनाने कोकण आयुक्तांच्या भरारी पथकामार्फत व जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वस्तुनिष्ठ पंचनामा करण्यात यावा अशी मागणी देखील या निवेदनात करण्यात आली आहे. महाडमधील सावित्री व बाणकोट खाडीतून प्रत्यक्ष वाळू वाहतूक करताना वाहतूकदार रॉयल्टी नसताना करण्यात आलेल्या वाहतुकीमुळे किती वाहन चालकांकडून दंड वसूल केला, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. एकंदरीत वाळू डेपोमधून रात्रीस खेळ चाले याप्रमाणे रात्री वाळू वाहतूकदार वाळू डेपोच्या मालकाच्या संगनमताने राजरोसपणे चोरीची वाळू वाहतूक करीत असताना देखील तलाठी, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार मात्र असे काही घडलेच नाही व असे काही होतच नाही या आविर्भावामध्ये वावरत असल्याने एकंदरीत शासनाचा करोडो रुपयाचा महसूल बुडवला जात आहे. मात्र यावर कारवाई कोणी व कशी करायची हा मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. महाड तालुक्यातील सावित्री नदीपात्राशेजारी साठवलेल्या वाळू डेपोतून चोरी झालेली वाळू व शिल्लक राहिलेली वाळू याचे मोजमाप कोकण आयुक्त तातडीने करणार का, असा प्रश्न या राजकीय नेत्याने या निवेदनात केला आहे.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.